ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं पत्नीच्या डोक्यामध्ये चाकूनं हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय आणि पत्नीला जखमी अवस्थेत सोडून आरोपी पती घटनास्थळावरून पसार झालाय. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळे यांनी आरोपी पती नारायण बाजीराव चव्हाण याला अखेर बेड्या ठोकल्यात. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये जखमी मंदा नारायण चव्हाण हिचा भाऊ भगवान दादाराव जाधव, वयवर्ष 28, राहणार वाघोली, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. बहीण नंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर आरोपी नारायण बाजीराव चव्हाण यांनी संशय घेऊन तिला राहत्या घरामध्ये लाथाबुक्क्यानं मारहाण केली, तर चाकूनं कपाळावर आणि डोक्यावर मारत गंभीर जखमी केलाय आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीची बहीण मंदा हिला फिर्यादी हे तिच्या सासरी मोमीन आखाडा या ठिकाणी पाठवत नव्हते. मात्र आरोपी यांनी वारंवार फोन करून तू नांदण्यासाठी आली नाही तर तुझ्याकडे पाहून घेईल अशी धमकी दिली. त्यामुळं तिला नांदायला पाठवलं असता आरोपी पती नारायण बाजीराव चव्हाण यानं तिच्यावर हल्ला करून तिला गंभीर जखमी केलाय. तर जखमी नंदा नारायण चव्हाण हिच्या भावाच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण राहणार मोमीन आखाडा, रुक्मिणी बाजीराव चव्हाण आणि हरिभाऊ बाजीराव चव्हाण दोघेही राहणार सोनई कारखाना, तालुका नेवासा यांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय.
माझ्या मुलीला पहिलं पण चाकू मारला तरी ते 3 वेळाने राहून त्याला आई वडिलांना सोडून आणलं. आई वडिलांना सोडून आणल्यावर त्यांना त्या रोज मारायचा, रोज आम्ही म्हणलं की जाऊ दे लेकी आहेत, लेकरं आहेत,
भाडकावडी आई वडील आहे.
की रात्रात निर्वस्त्र फिरायचा हा.
चालत असते. रात्र पोरींना त्रास द्यायचा. आणि आता त्यानं चाकू मारून ती 3 दिवस झाले फक्त ती माझ्या घरून आली आहे. आणि त्यानं
शनिवारीच आली फक्त ती इथं, रविवारी यांनी घात केला तिचा.
लगेच दगडानं मारली का चाकूनं मारली, तिच्यात काहीच राहिलं नाही. त्याला मला फाशी पाहिजे. माझे 4 लेकरं कोण सांभाळणार? मला बदल्यावर बदला पाहिजे.
जान जवान मुलीच्या समोर हा निर्वस्त्र फिरतोय म्हणल्यावर याला कळतं का?
मला सुटल्यावर आणखी मुलीवर हात करा ना, मला त्याला फाशीच पाहिजे बस. मला दुसरं काही नाही, मला फाशी पाहिजे त्याची.
नाही ह्या मुली त्याच्या ताब्यात द्या म्हणा.
हा, या मुली नाही तर त्याच्या ताब्यात द्या, जाऊ द्या.
ते नारायण बाजीराव चव्हाण यांनी केलेले पोरीवर बलात्कार करायचा प्रयत्न तो करत होता. आई त्याला सोडवायला गेली तर त्यांनी तिचा मर्डर केला आणि मी त्याचा मोठा साडू आहे तुकाराम रुपला मोहिते कजवाडे.
माझी मुलगी 12वी शिकेल आहे आणि हा भाडकामुळे 16वी शिकेला. त्या म्हातारा आणि म्हातारी माझी बहीण आहे सगळी.
मला फसवून म्हणजे पोरगी गटवली.
पहिलं लग्न मोल्ड त्याला त्याच्यामुळंच पहिलं लग्न त्याचं होईल.
हा, तिकडं सोन्याची तिचा रिपोर्ट आहे आधी. आणि आज आम्हाला फसवलं.
हा, खोटं बोलून यांना फसवेले.
हा म्हातारा हे म्हातारी
पहिलं लग्न होऊन दुसरं लग्न हे. हा,
ते असे सावतर असे सगळे आपण एक बापाचीच आहे.
पहिलं लग्न होईल होतं त्याचं, मोल्ड होतं ते. असा होता म्हणून ते पहिलं मोल्ड होतं.
याला फाशी झाली पाहिजे, नाही तर आम्ही या म्हाताऱ्याला तर मी सोडतच नाही आज. याला नाही तर अंदर करा, याला याच्यावर करायचं. मी अंतर कागदपत्र आहे माझ्या सगळे.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समाधान पडोळ, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र कांबळे हे करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.